छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पासून पाठवत आहे त्यांना. जय भवानी.
या कर्नाटक सरकारला इशारा आहे, आमच्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा कर्नाटक गाड्या एक पण फिरू देणार नाही. आज आम्ही सन्मानिक वागणूक त्यांना भगवं पासून त्यांना पाठवत आहे. त्यांना आमच्या ड्रायव्हर, आमच्या कंडक्टरला आमच्या गाड्या जाळपोळ केलेत. जर उद्या कर्नाटक सरकार जर ही वागणूक आम्हाला दिली नाही तर त्यांची गाडी एक सुद्धा फिरू देणार नाही. आणि उद्या
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र, जय
हा, म्हणा, जोरात, समोर.
जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.
महाराष्ट्रातली संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आपण जपतोय. मग त्याच्यामुळं आज त्या कंडक्टर आणि ड्रायव्हरचा आपण या महाराष्ट्रामध्ये त्यांचं स्वागत करतो. परंतु या कर्नाटक सरकारला एकच सांगणं आहे, जर तुम्ही अशाच प्रकारची जर मुजुरी या महाराष्ट्रातील कंडक्टर आणि ड्रायव्हरवरती केला, आज आम्ही त्याचा सत्कार केलाय, उद्या त्यांचं तोंड सुद्धा फोडल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. कारण आज कर्नाटक सरकारची मुजुरी हे एकदा दोनदा नाही, असं 4-5 वेळा आमच्या कंडक्टर आणि ड्रायव्हरची झालेली आहे. मग त्याच्यामुळं कर्नाटक सरकारला हे मोठा इशारा आहे की इथून पुढं आमच्या कंडक्टरला आणि ड्रायव्हरला तुम्ही जर सन्मानाची वागणूक नाही दिलं तर आज आम्ही जे सत्कार केले ही आपली संस्कृती आहे. मग त्याच्यामुळं इथून पुढं जर यांनी काहीतरी कर्नाटक सरकारने त्याच्यावरती निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जशाच तसे उत्तर देईल आणि कर्नाटकची एक सुद्धा गाडी या महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही.